हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर याच्या अगोदरचा व्हिडिओ टाकला होता, तर आम्ही आलेलो आहे गावाला आणि आज मी आलेले आहे माझ्या सासरी. तर इथे बघा खूप छान असं वातावरण आहे. तर आमचं शेतात घर आहे, तर त्याच्यामुळे पूर्ण म्हणजे शेत दिसणार आहे तुम्हाला, कारण की इथे कुठेच जवळ वस्ती नाही आहे. पूर्ण आमचं म्हणजे घरच आहे आणि त्याच्यापुढे ही जास्वंदीची झाडं वगैरे घरच्यांनी लावलेली आहेत. तर तिथेच मी चाललेले आहे. खूप छान अशी झाडं आहेत आणि त्याला खूप फुलं आलेली. मग ताई देवपूजा करत होत्या आणि मग मी त्यांना म्हणलं की मी फुलं तोडून आणते. तर खूप छान वाटत होतं बघा तुम्ही, आणि आवाज पण खूप छान येतोय शेतात पक्ष्यांचा वगैरे. तर इथे आहेत आमची गुरं आणि जे आंब्याची आणि नारळाची झाड आहे तिथे. आणि हे सगळं शेत जे दिसतंय तुम्हाला ते आमचंच आहे आणि इथे घर आहे. तर गाडीची पूजा करायची होती म्हणून आम्ही इथे आलो होतो. साईडला गाडी लावलेली होती. तर पूजा वगैरे चालू केली आहे घरच्यांनी. तर पहिल्यांदाच घरी गाडी आणल्यामुळे सगळे खुश होते आणि पूजा करायचं चालू होतं.
तू काय करता?
पप्पा एसी एसी लावून ठेवली आहे.
किती जोंधळा काढताना
हा.
फोटो काढू का? थांबा,
ते तर आहे.
त्यात आहे ना गाडीत घ्या ना टोपी. हे कसलं घाम आलाय ह्यांना, तोंड धुतलंय का घाम आलाय?
घाम आलाय ना.
हे तिकडे उभं तू, तिकडे तिकडे उभं तू. हे काय का ते उभं तू. हे कुठं लावली तू?
हा, इथला इथं.
होय का?
इकडे.
ते तू बर की.
भाऊजी परत काढू फोटो पूजा केल्या.
अगं ते ल- डाग निघत नाही का ते एकदा हे ह्याचा कुंकाचा?
हा ते काळ्या पट्ट्याला लावा. आ दुसऱ्या साईडला थोडं.
अरे ते किती तोंड घाण पडायला कुंकू आधी. थोडी थोडी थोडी.
<laughs> काय केलंय <laughs> भाऊजी, काय केलंय याच, काय केलंय?
हात लाव.
पप्पा
पेड्याचा बॉक्स आणला होता ना, कुठे?
तोंड बघायला.
एक समोर येऊ कुठं लावली? थोडं ठीक तू इथं थोडं ठीक आहे, काय होतं तो?
काय इकडे इकडे इकडे.
तिथं खाली लावा त्या गवतात.
पुढे इथं थोडी वर काय होतं पुढं काय?
थांबा पिल्लू धर.
बायांना किती वापर.
लय लागतंय ही लाल लाल भडक.
हा, ठेव ठेव अजून.
हळद चांगले, फक्त कुंकूच लय लागतं.
अरे चार जाते.
चौकात पेढे माहिती तुला?
तुला लावायचं.
काय?
सगळ्यांकडे फिरू. माझ्या दिवा दिवाला हात लावा.
ए,
इकडे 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 आले.
ही ओळ बघ.
इथं ये पिलू, ओवळतात.
ए, इकडे काढ, इकडे काढ. तेव्हा काढत होती.
काढ तुम्ही.
ओवळलं का?
काढ फोटो. ए, आधी इकडे.
फोटो काढ, फोटो.
मग काढली आता. अजून एक पण मध्ये उभा. तू मध्ये उभा.
आता इकडे इकडे राहावं.
ए, इथे बघ.
नाही.
फोटोवर फोटो.
ऊन आणि काय दिसत नाही. तिथं त्या फुलापाशी ठेवा. चेंबवा की थोडा. हा.
ए, तिथे टाक ना.
ऐ गो, किती पाणी निघलेलं भाऊजी, काय अहो. प्यायचं होतं, लय पाणी होतं त्याच्यात.
अरे पाहुणा.
उभं फुटलं काय? <laughs> तसं असतं का उभं फुटल्यावर? आणि आ- दोन तुकडे आडवे झाल्यावर?
लय गरमी, लय गरमी.
कोणी बाबा तिकडेच लावा.
बसायला काय प्रॉब्लेम तिथं?
सकाळ सकाळ जर लावला असतं तर नसती झाली गार गाडी.
काय? एसी लावली, एसी.
तर इथे शेतात खुरपायला बायका होत्या, तर त्यांना पण पेढे देऊन जायचं होतं. तर आम्ही देवाला वगैरे जाणार होतो आणि कुठे कुठे गावात म्हणजे पाहुण्यांकडे वगैरे जाणार होतो.
ए हो का सर का वहिनी, ती नारळ घ्या, घ्या सगळ्या त्यांना दे. असं, घ्या. चालली तिकडे सासू.
हां होय,
माझा निघला
लय भारी. जरा इकडं तोंड करा, अजून जरा चांगलं निघते.
उन्हात यार तोंड.
हा शेतात आहे तो काळा उडीद आहे, तर तेच काढायचं चाललेलं होतं, कारण की थोडंफार पावसाचं वगैरे वातावरण होतं, त्याच्यामुळे हे जरा थोडंसं फास्ट काढायचं चालू होतं. तरी पण पाऊस वगैरे येण्याची भीती होतीच, कारण की जेव्हा हे वाळलेलं धान्य पावसात भिजतं तेव्हा पूर्ण खराब होतं. तर हे बघा, हे त्याच्यातल्या शेंगा म्हणजे शेंगा आहेत त्यातले उडीद.
तुकडे येतोय ना?
हा शेतातून रस्ता आहे, तर तुम्ही बघू शकता खूप म्हणजे असं म्हणजे मातीचा रस्ता आहे. आणि तेच आम्ही चाललो होतो पुढे, तर म्हणजे गावात वगैरे चाललो होतो. तर आमचं शेत थोडंसं लांब आहे आणि तिथून गाव जरा थोडं लांब आहे, म्हणजे दोन तीन चार किलोमीटर असेल. आणि मग तिथून नंतर आम्ही कुणाकुणाच्या घरी जाणार हे तुम्हाला दिसेलच. आम्ही असंच ह्यांच्या फ्रेंडच्या घरी आलो होतो त्यांना भेटण्यासाठी. तर गाडी आणली, म्हणजे असं गाडी आणली म्हणलं की लगेच सगळेजण पूजा करतात, तर त्यांनी पण पूजा करायचं चालू केलं. तर खूप कसं तरी वाटत होतं, कारण की उगाच म्हणजे सगळ्यांना नाही का आपण जाईल तिथे पूजा करतात, ते आम्हालाच थोडंसं वेगळं वाटत होतं. तरी पण रीत असती त्याच्यामुळे ते करत होते पूजा वगैरे.
पकड. हे धरा की नारळ हातात, हातात धरा की नारळ.
आमचं कुठं वाटवून टाकता आम्ही
गाडी तुमच्या एक एक तर येत ना आमच्या घरला कधीच आला आवर्जून आला, भेट झाली माहित आहे का?
फुकट हाय ते आपलं मित्राला हे गाडी नेली का नाही तर सगळे ते हे नितीन,
भेट झाली हे महत्वाचं आहे.
हम्म?
राजाची पोरं सर्व्हिसला लागलं साधं
भेट झाली हे महत्वाचं आहे.
राम राम.
राम राम. नारळ दे त्यांचा कुठला यश राजे, नारळ आणा की नारळ कुठला दिला का?
तिकडे बाहेर हे थांब
हा त्यांना लावा हळद हळद लावा लावा
थांब. वाटी भरायची की तुझी.
घे तिथं.
ठेव
आता इकडं साईडला
आम्ही काय पेढा आणलं नाही बाबा,
कशाला भरला तू? काय केलं म्हणजे?
आम्हाला माहित असतं तर पेटत राहिलं असतं आम्ही चौकातनं.
तो जर म्हणला असता.
आता एक दिवशी वहिनीला घेऊन या आता फिरायला.
आता हे बघायला दिवाळीला
गणपती बघायला आणतो.
गणपती झाले, गणपती आता
दिवाळीला
पुढच्या वर्षी का
कधी अजून फिरत नाही वहिनी?
नाही, अजून तर नाही.
अजून नाही.
ए मग तू कुठं
स्वतःची गाडी चालली शिवी नाही
हाय साहेबांचं
असं म्हणतो आपण.
जायचं.
कधी फिरायचं? सगळं इकडं आपलं बंद पडतंय, काय करावं?
शेतकऱ्याला शेतकऱ्याला फिरणं होत नाही का?
धारा काढायचा अवघड होतं. धारा
तुझ्यासारखं झालं बघ माझ्या
शेतकऱ्याला फिरणं होत नाही.
मला बी पाहिजे सगळ्या पोटाला आहे.
तात्याला येते म्हणणार तुला, काकाला येते म्हणणार मला, असं झालंय.
हं.
मला बी यायचंच लय गाठे
काय कधी कमी जास्त होते.
काय करतंय आपलं?
काय नाही.
काय करते ह्याची एक एक काढली का तर ह्याची
पण भीती वाटते.
काय नाही, उघड लोक जी ऑपरेशन केले काय नाही करतात केलं
तरी ह्याची पाठीतली काढ.
नाही तिथं आलं नाही, दुसरीकडे झाली.
माझ्या आपोआप गेलं बघा, काय केलं नाही.
हं.
हे इथं आहे, हा पदाळे इकडून इकडे डाव्या हाताने.
थांब घेऊ का पाहिजे ना.
हा, ताट घे बाजूला.
घे. गोपाळ सर आलं का? यायचं बोलत का?
सरला सांगितले गाडी घेतल्यावर या म्हणलं गावाकडे. आता गेल्या रविवारी गेल्या रविवारी फोन केला त्याला.
सगळ्याच्या गाडी घेतल्यावर येतोय तर बसायला कुठं शिकायला तर येतोय.
दे.
गोपाळ घेईल आता काय नाही.
थांबा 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 बसा. हम्म.
हे हेच घेऊ का हे घेऊ?
नाही थांबा की.
कशात ती घे.
घेते जुन्या ह्याच्यात घेतलं तर चालतंय काय
हम्म.
काय तर काढले बघा काय.
परत मार्ग असतो, परत यासाठी चालू ना.
पुन्हा यूज नाही काय?
आता मोकळीक झालं रे तुला यायला जायला सारखं.
हम्म.
मित्रांनी तुम्हाला गाडी आणली, तुम्ही
दाखवासाठी आणली काय जरी झालं पण ते आवर्जून आला बाबा बिचारा, माहिती आहे का? नाहीतर.
तर परत आम्ही सगळ्यांना भेटून नंतर आम्ही निघालो होतो देवाला जाण्यासाठी. तर जे आम्हाला देव आहे तिथे आम्ही जाणार होतो. तर मध्येच रस्त्यामध्ये इथली जी मस्तानी आहे ते खूपच आवडते आम्हाला सगळ्यांना. गावाड गावाकडं आलो की आम्ही इथे आवर्जून जातो खाण्यासाठी. तर सगळ्यांनी खाल्ली आणि आम्ही नंतर निघालो. तर आम्ही नंतर निघाल्यानंतर जे देवाला येणार होतो तिथे आम्ही आलो होतो. तर जे आहे काशीगाव आहे, तर तिथे देवी आहे, तर त्या मंदिरात आम्ही आलो होतो. तर तुम्ही बघू शकता. मग सगळेजणच आलो होतो, तसंच ॲडजस्ट करून सगळेजण गाडीत बसलो. आणि थोडंसं जवळ म्हणजे थोडंसं लांब पण आहे, असं एवढं पण जवळ नाही आहे. तर हा तिथला परिसर आणि हा इथलं मंदिर आहे, तर तिथेच आलो होतो.
चल रे.
हाय ना आमचं नाही.
चल की.
ते काढून ठेव खाली. जम्पर पीस ते काढायचं. ते धराच ठेव. तिथं तुझ्या निळा होत खाली जाऊन आता. तिथं आहे का जायला?
जायला येत नाही.
लॉक केलंय त्यांनी. जाय येत नाही.
नाही.
इथे मंदिरात इतर वेळेस आल्यावर काहीच गर्दी नसते, पण जेव्हा यात्रा असते तेव्हा खूप म्हणजे खूपच गर्दी असते. त्याच्यासाठी हे लाईनसाठी दर्शन घेण्यासाठी केलेलं आहे. आणि नंतर इथे बघा जे नारळ विकणारे आहेत ते नारळ सोलून वगैरे देत होते. आमच्या शेतातले जरा तीन चार नारळ होते, तर ते आम्ही सोलून घेत होतो देवाला फोडण्यासाठी. आणि नंतर इथे कुंड आहे, तर ते कुंडातलं पाणी अस्वच्छ करतात म्हणून असं त्यांनी कवर केलेलं आहे. आणि आम्ही तिथे तोंड हातपाय धुतलं आणि नंतर आम्ही निघालो पुढे.
तर आम्ही नंतर देवावरनं जाता जाता ताईंच्या घरी आलो होतो. सगळेजण गप्पा गोष्टी करत बसले होते आणि सगळ्यांचं चाललं होतं म्हणजे काय काय असं. आणि हे झाल्यानंतर आम्ही जाणार होतो बाहेर जेवायला, कारण अचानक प्लॅन ठरला की आम्ही बाहेर जेवायला जायचं म्हणून. आणि व्हिडिओमध्ये सगळ्यांना घेत होते, त्याच्यामुळे सगळेजण हसत होते, कारण की सगळ्यांनाच आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, काहींना आवडतं काहींना नाही. तर आम्ही नंतर हॉटेलमध्ये गेलो. तर इथे बघा आम्ही हॉटेलमध्ये आलो होतो. तर तिथे आम्ही नॉनव्हेज व्हेज असं दोन्ही खाणार होतो. जे व्हेज आहे ते व्हेज खाणार होते, जे नॉनव्हेज खाणार आहे ते नॉनव्हेज खाणार होते. तर असं सगळं होतं. आणि पूर्ण दिवस आमचा असा गेला फिरण्यात वगैरे, त्याच्यामुळे आम्ही बाहेरच जेवायचं ठरवलं. तर खूप छान असं जेवण होतं आणि नॉनव्हेज तर खूपच छान होतं, म्हणजे टेस्ट खूप चांगली होती. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.